कन्नड एकशे पाच कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मनोज पवार यांनी पत्रकार परिषद घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनांमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय.
शहरातील राजुरेश्वर लॉन्स येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी, स्वराज्य संघटनेचे छत्रपती संभाजीराजे भोसले, प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांच्या वतीने कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार मनोज केशवराव पवार यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेश सदस्य भाऊसाहेब थोरात, संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत मनोज पवार यांनी प्रवेश केला. भाऊसाहेब थोरात बोलताना म्हणाले की स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्याशी सल्ला घेऊनच मनोज पवार यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतलाय. तालुका अध्यक्ष प्रकाश बोरसे, पक्ष तालुका अध्यक्ष रामेश्वर भुसारे, उपजिल्हा अध्यक्ष प्राध्यापक इंगळे आदींसह कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N news, Nachanvel.
माझे वडील शेतकरी होते. शेतकरी असल्यामुळे जे वडिलांना शेतकरी काम करत असताना जो काही त्रास होतो ते काही तेव्हापासून ते माझ्या लक्षात असतं, मला ती आवड होती, म्हणून मी शेतकरी संघटनेमध्ये गेलो. आणि विशेष म्हणजे त्यांची जी तळमळ आहे शेतकऱ्यांविषयीच्या, त्यांच्या उत्पन्नात वाढ होणे, त्यांच्या राहणीमानात वाढ होणे, त्यांच्या मुलाबाळांना चांगल्या प्रतीचे शिक्षण मिळणे, या संदर्भातला जो काही त्यांचा लढा आहे तो लढा मला आवडला.
शेतकरी संघटनेच्या या ध्येय धोरणाशी तुम्ही सहमत आहात?
हो.
निवडून आल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय तुमचं काय काम करणार?
असेही अपक्ष असताना माझा तोच अजेंडा होता की या तालुक्यामधल्या सर्व शेतकऱ्यांचं उत्पादन झालेल्या मालाला एका ठिकाणी संग्रहित करणे आणि वातानुकूलित स्टोरेजमध्ये त्यामध्ये तो स्टॉक करणे, त्याच्यात क्लिनिंग करणे, छाटणी करणे आणि जिल्हा स्तरावर किंवा मेट्रो सिटीमध्ये या शेतकऱ्यांचा स्वतःचा मॉल असणे आणि शेतकऱ्यांनी स्वतः उत्पादन केलेला स्वतःचा माल स्वतः विकणे, याच्यासाठी त्याच्यातून त्यांचं उत्पादन वाढेल, उत्पादन केलेल्या मालाला त्यांचा चांगला भाव मिळेल आणि निश्चित तो तंदुरुस्त होईल आणि तो शेतकरी सुधारेल.
हा तुमचा पक्ष प्रवेश आहे की पक्षाचा पाठिंबा आहे तुम्हाला?
पक्ष प्रवेश आहे आणि पक्ष प्रवेश केल्यानंतर मी अपक्ष असल्या कारणामुळे त्यांना त्यांची जी परिवर्तन महाशक्ती आहे ती परिवर्तन महाशक्तीचा मला पुरस्कृत जाहीर केला, पण मी पक्षात त्यांच्या प्रवेश केला, अधिकृत प्रवेश.
तुम्ही बघितलं की गेल्या चार ते पाच वर्षापासून कन्नड तालुक्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांचेच प्रश्न घेऊन या ठिकाणी कायम लढत आहे. हा तालुका कृषीप्रधान तालुका आहे आणि या तालुक्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक ही शेतीवर निर्भर आहे आणि शेती करतात, पण त्यांचे दुःख जाणून घेण्याची या प्रस्थापित पुढाऱ्यांना कुठेही काळजी राहिलेली नाही. आपण बघितले की दोन कारखाने या तालुक्यामध्ये उभे असताना सुद्धा ते ढबगाई गेले, एक कारखाना विकला गेला आणि दुसऱ्या कारखान्याची सुद्धा जमीन, गायीसाची जमीन सुद्धा या ठिकाणी विकल्या गेलेली आहे. आणि अशा परंपरागत आलेल्या पुढाऱ्यांना किती दिवस कन्नड तालुक्यातल्या लोकांना डोक्यावर घ्यायचं हा सगळ्यात प्रश्न मोठा आहे. सत्तावीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली ते आजही म्हणतात आम्हाला विकास करायचा आहे. तुमचा सत्तावीस वर्षात जरी विकास संपलेला नाही आणि आमच्या शेतीचं पूर्ण वाटोळं तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. तसं बघितलं तर कन्नड तालुक्यामध्ये कन्नड तालुक्याच्या विकासाचे पूर्ण बारा वाजलेले असताना सुद्धा हे लोक परत परत आमच्या शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन परत येत आमच्याकडे मतं मागायला येत आहे. आणि आम्ही सुद्धा या पंचवीस तीस दिवसामध्ये त्यांच्या भूलभुलायला बळी पडतो आणि त्यांना मतदान करून आमच्या शेतीचं वाटोळं करून घेतो. पण परिवर्तनाची लढाई लढण्यासाठी, शेतकऱ्यांची लढाई लढण्यासाठी शेतकरी संघटनेने हमेशा या ठिकाणी संघर्षच केलेला आहे आणि हा सुद्धा एक आंदोलनाचा भाग म्हणून आम्ही मनोज पवार यांना या ठिकाणी पक्षात प्रवेश देऊन या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आमदार या ठिकाणी व्हावा आणि एकदा या कन्नड तालुक्यामध्ये शेतकरी संघटनेचा आमदार झाला तर तुम्ही परिवर्तन काय असतं हे खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी सिद्ध करून देऊ, दाखवून देऊ. एवढी आम्हाला या ठिकाणी ग्वाही तुम्हाला या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.